आता परत
पट पट पट. हॅलो गाईज, कशात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आजचा आपला प्लॅन आहे कनकेश्वरला जायचा. सगळ्या पोरांना आता मी फोन करून गोळा केलीत नाक्यावर. तर आज आपण जाणार आहोत कनकेश्वरला. आज आपल्याला ज्या म्हणजे ज्या मजा येणार आहे, तुम्हाला सगळं दाखवतो आज. तर चला जाऊ आता, निघूया आपण, चला. अरे तुझ्यासाठी एवढा टाइमपास केलाय तरी अजून हे पियत बसलाय तो बघ. गाईज बघू शकता पोरं रेडी आहेत. ए पोराऊ चला,
चला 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 काय
रायडिंग मोड ऑन बोलते. तर काही जण निघालोय आणि खतरनाक पाऊस लागले इथं. इथं ब्लॉगर बाय आणि इथं बघू शकता सुजल बाय,
घाल रेनकोट घाल घाल. हा बघा आमचा डॉगेश भाई, दुसरा डॉगेश भाई. पाऊस पडतोय जोरात. डॉगेश भाई
नॉगेश बाय, नॉगेश बाय, हा आशीर्वाद आहे माझी. कुठे कुठे लागलं का मला?
घाल रेनकोट घाल. काय म्हशीच्या गोट्यात काय
काय इथं उन्हात पाऊस, तसा रेनकोट मध्ये सुमित भाई. आपण चाललोय कनकेश्वरला आणि याला बघू शकता आधीच हाऊस आणि त्यात पडला पाऊस. चाललोय भिजाला आणि हा भाई रेनकोट घालून चाललाय भाई बघा. तर काही आता पोचलोय आम्ही. तर चला चला मित्रांनो, चला चला चला. आई पोचलो आता आम्ही. तर काही आता पोचलोय आपण कनकेश्वरला, पूर्ण गँग आणले आपण. तर चला आता चढूया, लय चढायला लागतं गाईज. तर गाईज सगळ्यांना आम्ही फिरताना दिसतो, मोर नाचताना दिसतो सगळ्यांना, पण मोराची पाठ पुढे आहे ते कोणाला दिसत नाही. तर गाईज आलोय कनकेश्वरला. आंखें मेरी है दुआ, दिल में मेरे है जुआ.
पट पट पट.
A few moments later.
काय झालंय?
खिशातच ठेवलेली मी कुणाला आता मोबाईल.
प्रणयने चावी हरवली.
अरे गाईस, एक तर कधीच्या खाली एवढी मेहनत करून वर आलो, आता परत चला.
ए पण ए सुनील, तो शॉर्टकटने आलेला इकडून, पण मला पडली.
भेटले की नाही?
भेटली भेटली. ये
आता परत
एवढ्या का लांब नाही यार.
नाही येईल का जातो तू.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने
ते
भाईने कनकेश्वरला येऊन चावी हरवलेली, त्याचा सत्कार केलेला आहे भाईंनी.
झाली पुरी.
व्ह्यू बघा गाईज, एक नंबर व्ह्यू आहे.
आज पण आपल्या इथे सुजल भाऊच्या मैत्रिणी भेटल्यात. सुजल भाऊ त्यांची व्हिडिओ काढते.
माझ्या मैत्रिणी नाही. म्हणजे बनवून ठेवला रे.
चंगडा बोले सुजल यांचं.
एक दोन.
तर गाईज आता फोटोशूट झाला आमचा, हे बघू शकता.
अरे कॅमेऱ्यावर पाणी आहे.
आणि this is our photographer bro.
मग तू घे ना पिशवी.
हा ते पिशवी दे, पिशवी.
बघू शकता आमचा रील स्टार.
ए दादा दादा पिशवी दे, पिशवी दे.
गाईज आमचा रील स्टार बघू शकता. ऑर्डर असेल तर DM करा, कमेंट मध्ये सांगा ऑर्डर, लगेच तुम्हाला पाठवतो.
5-2 मिनिटाचा काय पाहिजे?
पिशवीत टाकतो, फोन भिजल नाही तर.
अरे गाईज चढेपर्यंत फार घाम निघाला आमचा. पूर्ण मंडळी एकदम थकलेले आहेत.
आम्ही थकलेलो आहोत.
आणि आता आपण पोचलोय ते म्हणजे कनकेश्वर देवस्थान ट्रस्ट. गाईज फायनली आपण पोचलोय अथक परिश्रमानंतर. गाईज फायनली पोचलोय आपण. कनकेश्वर मंदिर बघू शकता तुम्ही.
त्याच्यात नाही देत.
आता मी पावलो असतो.
राहू दे, राहू दे.
ओके डन. तू काही घाबरू नको.
शकता हा मंदिराजवळचा कुंड आहे. याचा इतिहास म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हा आहे ना, हा जो खाली आहे ना हा खूप खोल आहे आणि ह्याचा जो खालचा एंड आहे तो डायरेक्ट आपल्या अलिबागचा कुलाबा किल्ला आहे ना तिथं निघतं. कुलाबा किल्ल्यात जी आपली विहीर आहे ना त्या विहिरीत ह्याचा तो कुंडच आहे, म्हणजे त्या कुंडात ह्याचा दरवाजा निघतो. तर म्हणजे असे आपल्याला आपले थोर महात्मे होऊन गेलेत, आपले म्हणजे जे पूर्वज होऊन गेलेत ते आपल्याला सांगत असतात नेहमीच. तर गाईज आता आपण पोहोचलो इथं मंदिराजवळ, तर गाभाऱ्यात आपण दर्शन घेऊ आणि बाहेर जाऊ.
A few moments later.
इथं धुका पाहू शकता, एकदम एकदम वरती आपण आहोत. धुका बघा किती, पावसात धुका आहे.
तर गाईज आता आपण आलो इथं कनकेश्वरला वर आणि आजीने आपल्याला डिस्काउंट दिलाय, 3 वर 1 फ्री दिलाय, 2 वर 1 फ्री दिला आपल्याला. 10 रुपये एकाची प्राइस आहे इथं.
हे रेंज आहे काय?
शेवटी मेहनत पण त्यांची असते.
मार पंडित.
Guys, if you want to see heaven, come to Kankeshwar. तर गाईज आता आम्ही उतरलोय आणि आपली पोरं बघा कोणाची प्रतीक्षा करतायत. अरे पावसाची नाही, चेंगड्या बोले कू.
पावसाची. पावसाची.
तर चला आता पुढं ब्लॉग घ्यायला भेटेल नाही भेटेल सांगू नाही शकत, कारण की चार्जिंग पण संपत आले.
कधी?
चला भेटतो तुम्हाला परत. तर गाईज आता उतरलोय आम्ही, रास दमलोय आता.
ते जाम दमलं ह्यानी, भाईने आधी चावी हरवलेली आपली, त्याच्यात जाम टाइमपास झालेला.
आता काहीतरी खातो आणि मग घरी जाऊन भेटतो.
भेटतो घरी. घरी जाऊन.
तर गाईज सध्या मार्केटमध्ये एक नवीन विषय आणायचा चालू आहे, तुम्ही स्वप्नात पण बघू शकत नाही असा विषय आणणार आहोत.
अजून पिक्चर बाकी आहे, ट्रेलर धावलाय भाईन तुम्हाला भिकाला.
तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा कनकेश्वरचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.